कसं आहे? छान छान आहे. ए छी, असं नाही का, असं नाही करायचं. तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो साऊ आणि पिकू आहे ना, आज स्कूलला काही गेलेलं नाही का तर आहे ना, साऊला ताप आलेला आहे आणि पिकूच पिकूला सर्दी झालेली आहे, तर नाक गळत आहे. तर आता त्याच्यासाठी त्यांना ना औषध आणलेलं आहे, सर्व औषध वगैरे आणलेले आहे डॉक्टरकडे जाऊन. तर आता आहे ना, आता आपण त्यांना औषध देणार आहे. आता आपण त्यांचे तुम्ही रिएक्शन बघा, ते औषध प्यायला कसे कसे नाटकं करतात बघत राहा. आता हे आहे ना एक मिक्स करायचं आहे, अँटीबायोटिक आहे. आता हे मिक्स करतो आणि पुढे औषध देतो बघा. आताच सुरू झालंय बघा. इथं बस बस इथे बाहेर इथं बस. हा नाही काय नाही काय, मला औषध बरं देवा दाखव. पळाली पळाली. ठीक आहे ठीक आहे, मला औषध बनवून घ्याऊ द्या, मग त्याच्यानंतर मी दाखवतो तुम्हाला. स्कूलला जाताना तू खूप नाक गळत होता, आता आजार गेला का आता? हा हा लागला ना, म्हणून हे असे एवढे नाटकं चालू आहेत.
खंडावर हे बघ तडाक.
हम्म हम्म औषध न पिण्यासाठी हे नाटक आहे आता. पण आता साऊ, चला आता हे पहिले आधी पहिल्यांदा सावला का? हा सावला न आलंय मी पहिल्यांदा सावला. हा पिकू दे बघ, पिकू पिकू पळाली बघ. थांब थांब, पिकूला पण आहे, पिकूला पण आहे. तर आता कसं आहे? ए थोडं बाकी धर, चल इकडे चल. आता एक झालंय, आता एक बाकी थांबा. हा, आता एक बाकी अजून. इसके पैर पकड़ो, इसके पैर पकड़ो, इसके पैर पकड़ो. लाग.
इकडे दाखवा. पी. तोंड तोंड राहिलं. आता साऊचं झालं. औषध पसर. तोंड बंद. हं? चला. चल चल चला. बास नाही तोंड राहिलं लवकर. आता किती अजून हसतोय काय? हसतोय हसतोय. कसं आहे? छान छान आहे. ए छी, असं नाही कर, असं नाही करायचं. ए गंदा, असं नाही करायचं. थोडं थोडं राहिलं, पकड पकड पकड. हाँ, अभी कैसे मजा आया ना? ए छी. आणि साऊ पेली ते, साऊ कशी काय पेली बरं? हं? साऊ कशी काय पेली बरं? छान होता ना? यमी ना? यमी होता, यमी होता. आता आता झोपून घ्यायचं आणि परत आता परत संध्याकाळी, परत संध्याकाळी आता.
संध्याकाळी.